नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. मी गोवर्धन देशमुख, मराठी एकीकरण समितीचा अध्यक्ष. अ, विशेष एक असा मुद्दा आहे आणि मोठा मुद्दा आहे राज्याचा. हा एक अ, सर्व मराठी माणसासमोर उभा असणारा प्रश्न आहे. आपल्या मराठी राज्याची जी जमीन आहे ती इंच इंच आपल्या हातून हिसकावून घेतली जाते, विकली जाते आणि महाराष्ट्र कुठेतरी हळूहळू काबीज केला जातोय. म्हणून मराठी एकीकरण समितीचं मागणं असं आहे की या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र जमीन वाचवा असा कायदा आपल्या विधिमंडळात होणं गरजेचं आहे, अशी मागणी मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आम्ही अ, माननीय महसूल मंत्री, अ, माननीय मुख्यमंत्री आणि माननीय राज्यपाल तसेच या राज्याचे मुख्य सचिव आणि महसूल विभागाचे सचिव यांच्याकडे केलेली आहे. काय झालं माहिती आहे का, या राज्यामध्ये आपण एक भाषावार प्रांतरचनानुसार एक भाषिक राज्य आपलं स्थापन म्हणून वागतो, परंतु या राज्यातली प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं गेलं, प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये जमिनी ह्या परप्रांतीच्या तावडीमध्ये चालल्या. कुठेतरी गोरगरीब शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, आदिवासी आगरी बांधवांना आणि आमच्या स्थानिक भूमिपुत्राला कुठेतरी फसवून म्हणा किंवा कुठेतरी एखाद्या लोभ देऊन ह्या जमिनी गिळल्या जात आहेत. तर यासाठी कायदा करण्याची मागणी आम्ही मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून करतोय. जो नागरिक या राज्याचा रहिवासी, या रहिवाशाची अट अशी असली पाहिजे की जो नागरिक या राज्यामध्ये एकोणीसशे साठ पासून राहतोय, एकोणीसशे साठच्या आधीचे त्याच्याकडे पुरावे आहेत, त्याच नागरिकाला या राज्यामधली जमीन घेता आली पाहिजे. आणि जर तुम्हाला जमीन खरेदी करायची असेल तर त्यामध्ये तुम्हाला स्थानिक भूमिपुत्राला, स्थानिक मराठी माणसाला भागीदारी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी ठेवावं लागेल. आणि या ठिकाणी जी कोणती इंडस्ट्री येणार आहे, औद्योगिक क्षेत्र येणार आहे, त्या औद्योगिक क्षेत्रामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना ऐंशी टक्के रोजगार मिळतील अशी तरतूद देखील असावी. आज असे जे कायदे आहेत, हिमाचल प्रदेश सारख्या राज्यामध्ये हे कायदे लागू आहेत, ज्या ठिकाणी जमीन परप्रांतीयांना, बाहेरच्या लोकांना घेता येत नाही, जमीन घेण्याचा अधिकार फक्त स्थानिक भूमिपुत्रांना, त्यातील रहिवाशांनाच आहे. तोच कायदा या महाराष्ट्रामध्ये होणं गरजेचं आहे. म्हणून चार पानी निवेदन मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे सुपूर्त करत आहोत आणि शासनाने नक्कीच यावरती विचार करावा. तसेच माझी सर्व आमदारांना देखील, विरोधी पक्षातल्या आमदारांना तसेच स्थानिक सत्तेच्या सत्तेमध्ये असलेल्या आमदारांना देखील विनंती आहे की आपण हा महाराष्ट्र जमीन वाचवा हा कायदा खरंच या राज्यामध्ये आणणं गरजेचं आहे. कारण हे राज्य जर आपल्याला टिकवायचं असेल, स्थानिकाच्या हक्काच्या बद्दल जर बोलायचं असेल तर आपल्या ह्या जमिनी टिकून असल्या पाहिजे. नाहीतर धनाढ्य लोक, हे बाहेरून परप्रांतीय लोक म्हणा किंवा मोठमोठे उद्योजक लोक जे आहेत, ह्या जमिनीवरती कब्जा करून ह्या जमिनी आपल्या घशामध्ये घालत आहेत आणि महाराष्ट्र आपल्या हातातून निसटून जाईल. आपण फक्त म्हणत राहू की हा महाराष्ट्र मराठी भाषिक आहे, परंतु ही जमीन मराठी माणसाची राहणार नाही. त्यामुळे महाराष्ट्र जमीन वाचवा कायदा हा शासनानं करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मराठी एकीकरण समिती रा- माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री, माननीय महसूल मंत्री, माननीय राज्याचे सचिव आणि माननीय महसूल विभागाचे सचिव यांच्याकडे हे निवेदन सादर करणार आहे. आपण यावरती गांभीर्याने दखल घ्यावी. तसेच माझ्या या महाराष्ट्रातल्या सर्व जे वृत्तवाहिन्या आहेत, वृत्तपत्र आहेत, त्यांचे पत्रकार बांधव आहेत, त्यांना देखील विनंती आहे की हे जे चार पत्री आमचं निवेदन आहे हे शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करावी आणि राज्यातील नागरिकांनी देखील मराठी एकीकरण सोबत या मागणीसाठी जोर धरावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय मराठी. आपली भूमी मराठी भूमी आपल्याच हातात राहिली पाहिजे, आपल्याच तावडीत राहिली पाहिजे आणि परप्रांतीयांनी ही जमीन गिळंकृत करता कामा नये. यासाठी महाराष्ट्र जमीन वाचवा कायदा झालाच पाहिजे. नमस्कार.